काही देवदेवता शापग्रस्त होऊन मृत्यूलोकात येतात. आणि चौथा प्रकार आहे संत, जे भगवत कार्यासाठी स्वतःच्या इच्छेने या भूतलावर अवतार धारण करतात. आपण सगळे आपल्या कर्माने बद्ध होत, आपण आपल्या प्रारब्धाने बद्ध होऊन भोग भोगण्यासाठी जबरदस्तीनं इच्छेविरुद्ध या देहात जन्म घेतो. पण संत मात्र भगवत कार्यासाठी स्वेच्छेने पुन्हा पुन्हा अवतार धारण करतात. आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी साच भावे वर्तावया. भगवत प्राप्तीची साधना करायची कशी, त्याला मिळवायचंय कसं, हे शिकवणारं कोणीतरी हवं ना, कारण तो तर तटस्थ आहे, परमात्मा तटस्थ आहे. ते काही या सृष्टीच्या रचनेमध्ये ढवळाढवळ करत नाही. तुम्ही तुमच्या कर्माची गती तुम्हाला लावून दिली आहे, कर्माचा पट्टा लावलाय, आपला कर्माच्या पट्ट्यावर आपण सगळे बद्ध आहोत. ह्या पट्ट्यावरनं सुटका कशी करून घ्यायची, साधना कशी करायची, हे शिकवण्यासाठी संत सद्गुरूंची आवश्यकता आहे. म्हणून ही संत मंडळी समाजाच्या कल्याणासाठी, समाजाच्या हितासाठी पुन्हा पुन्हा अवतार घेत असतात. असे चार प्रकारे जीव मनुष्य देहात येतो. या मनुष्य देहाचं सार्थकत्व कशात आहे हे जर जाणून घेतलं नाही, आयुष्यभर अर्थार्जन करत बसलो की जी खरं तर आपली उपजीविका आहे त्या सांगण्यातच, त्या शब्दातच आपल्याला तिचा अर्थ कळतोय. जी उप आहे ती मुख्य म्हणून आपण आयुष्यभर करतो आणि रिटायरमेंट नंतर कुठेतरी आता आपण देवाचं नाव घ्यायचं का म्हणून विचार करायला लागतो. पण अरे, मुख्य जीविका काय आहे, कशासाठी हा मनुष्य देह मिळालाय? माणसाच्या ठिकाणचं देवत्व प्रगट करण्यासाठी हा मनुष्य देह आहे. त्या मनुष्य देहात येऊन ते साधन वापरायचंय कसं, का, कोणासाठी, हे जर कळलं नाही, मनुष्य जीवनाचं जी इति कर्तव्यता कशात आहे, ते ज्ञान मी कसं मिळवायचंय, कोणाकडून मिळवायचंय, ती साधना मी कशी करायची आहे, हे जर का जाणून घ्यायचं असेल ना, तर त्यासाठी या ग्रंथांची गरज आहे, संत सद्गुरूंच्या सहवासाची गरज आहे, आणि नाही तर ह्या ग्रंथांची गरज आहे. कारण ग्रंथांना आपण त्या ग्रंथकर्त्याचं वाङ्मयीन रूप मानतो. जसं ग्रंथराज ज्ञानेश्वरी ही माऊलींचं वाङ्मयीन रूप आहे, तसं हा रामायण ग्रंथ प्रभू रामचंद्रांचं जणू वाङ्मयीन रूप आहे.
ह्या मनुष्य देहात येऊन आपण जर फक्त खाणं पिणं मौज मजा एवढंच करत राहू तर संत त्याला मनुष्य म्हणत नाही. तुम्ही जर आजूबाजूला बघितलं तर मनुष्य देहात वावरणारे चार कॅटेगरीज आपल्याला दिसतात. चार प्रकारची माणसं समाजात वावरताना दिसतात. ह्या चार प्रकारच्या माणसांमध्ये पहिला आहे पशुमानव. असतो मानवाच्या देहात, दिसतो माणसासारखाच, पण वृत्तीनं मात्र पशुवत जीवन असतं. मी आणि माझं, बस माझं सुख, माझा आनंद, मला काय हवं ते मी ओरबाडून घेणार. इतरांच्या सुखाचा विचार नाही, इतरांच्या कल्याणाचा विचार नाही, त्यांच्या चांगल्या वाईटाचा विचार नाही. जे मला हवंय ते मला मिळालं पाहिजे आणि मी ते येन केन प्रकारेण प्राप्त करणार. पशुवत जीवन आहे. आचार्य म्हणतात आहार निद्रा भयमैथुनम च या चारच वृत्तीत जो जगतो तो मनुष्य देहात असला तरी पशु आहे. विचार करा, मनुष्याचं जीवन आणि पशुचं जीवन जर ताडून बघितलं, आहाराची गरज मनुष्यालाही आहे आणि पशुलाही आहे. त्यांनाही अन्न लागतं, आपल्यालाही अन्न लागतं. ह्या बाबतीत कदाचित पशु आपल्यापेक्षाही श्रेष्ठ ठरतील, कारण पाळीव प्राणी असेल तर आपण देऊ ते अन्न तो खातो, तो नखरे करत नाही. आणि वनात राहणारा वाघ सिंह जरी असतील तरी तेही आज मला हरिण खावंसं वाटतंय, मला ससा नको असं म्हणून हरणाचा शोध घेत वेगवेगळे जंगल धुंडाळत नाही, एका जंगलातून दुसऱ्या जंगलात शोधत फिरत नाही आणि त्यांना रोज नवीन नवीन इच्छा होत नाही. त्यांचं अन्न सेवन हे देह पोषणापुरतं मर्यादित असतं. तिथं त्यांना आवड निवड इच्छा चवीपरीनं खाण्याचा सोस हे पशूंना नाही. मनुष्याच्या रात्र इच्छा अनंत आहेत, त्या कधीच पूर्ण होत नाहीत. आज इच्छा पूर्ण झाली म्हणून उद्या होणार नाही याची शाश्वती देता येत नाही, किंबहुना ती होणारच. आधी उलटी होईपर्यंत जरी अन्नसेवन केलं तरी दुसऱ्या दिवशी पुन्हा खावंसं वाटतं आणि आवडीचंच खावंसं वाटतं. आज मला काय इच्छा आहे आणि त्यासाठी वाटेल तो आटापिटा करायची तयारी असते. जे समोर येईल ते भगवंताच्या कृपेनं प्राप्त झालंय म्हणून ते शांतपणे आनंदाने प्रसन्नतेनं आपण स्वीकारत नाही. मग ह्या तुलनेत पशुपेक्षाही मनुष्याचं जीवन कदाचित अधपतित.
उणं आहे. निद्रा पशुलाही आहे, मनुष्यालाही गरज आहे. भय पशुला आहे, मनुष्यालाही आहे. प्रत्येकाला भय आपल्याला, अगदी लहान बाळापासून प्रत्येकाला आहे. त्याला त्याची वस्तू, त्याची खेळणी, त्याचं अन्न, त्याचे आई वडील जरा कुठे दूर गेले की रडायला लागतात. तिथपासून ते शाळेत चांगले मार्क्स मिळतील की नाही, मी पास होईन की नाही, नोकरी लागेल की नाही, नोकरी लागली तर ती टिकेल की नाही, लग्न होईल की नाही, मुलं बाळं होतील की नाही, झाली तर ती सांभाळतील की नाही, हा देह माझा शेवटच्या क्षणापर्यंत हलता फिरता राहील की नाही. आणि सगळ्यात शेवट कसलं भय असतं? वेदनारहित मरण मला मिळेल की नाही. कारण हा देह जाणार हे आपल्या प्रत्येकाला माहिती आहे, पण तिथंही भय आहे. आणि मैथून ह्या शब्दाचा शास्त्रात सांगितलेला अर्थ असा आहे की आपली जी पंचज्ञानेंद्रिय आहेत, ह्या पंचज्ञानेंद्रियांच्या माध्यमातून आपण ज्या वेगवेगळ्या विषयांचं सेवन करतो, या पाचही इंद्रियांच्या माध्यमातून जे वेगवेगळे विषय आपण सेवन करत असतो त्याला शास्त्रात मैथून म्हटलं आहे. अशा या चारच वृत्तीत जो मनुष्य जगत असतो त्याला श्रीमद आद्य शंकराचार्य पशु म्हणतायत. असे हे पशु मानव फक्त स्वार्थाचा विचार करणारे, खाणं पिणं मौज मजा, मी आणि माझं, माझं सुख, माझा आनंद ह्याच्या पलीकडे दुसरा विचार नाही, ते पशु मानव आहेत. दुसरे आहेत असुर मानव, काही पुढची कॅटेगरी. फक्त माझं सुख माझा आनंद नाही, इतरांना कसं दुःख होईल, इतरांचा कसा नाश होईल, माझ्या सर्वस्वाचा नाश झाला तरी चालेल पण इतरांचा नाश करेन, ही जी वृत्ती आहे ती आसुरी वृत्ती, असुर मानव. आजचे जे अतिरेकी बॉम्बस्फोट करणारे, स्वतःच्या अंगाला बॉम्ब, आत्मघातकी अतिरेकी जे मॉलमध्ये बॉम्बस्फोट करतायत, कुठेतरी हॉस्पिटलमध्ये जाऊन बॉम्बस्फोट करतायत, स्वतःचा तर नाश करतात पण इतरांच्याही नाशाला प्रवृत्त होतात, ते आहेत असुर मानव. पण ही आसुरी वृत्ती फक्त अतिरेक्यांपुरती मर्यादित नाही, तर ही आसुरी वृत्ती तुमच्या आमच्या प्रत्येकात असते. एखाद्याचा उपहास करणं, टिंगलटवाळी करणं, चार चौघामध्ये त्याला अपमानित करणं, एखाद्याच्या व्यंगावर वर्मावर बोट ठेवणं, त्याची खिल्ली उडवणं, अवहेलना करणं, ही आसुरी वृत्ती आहे. त्यासाठी काय बॉम्बस्फोट करण्याचीच गरज नाही. समोरच्याला वेदना दुःख देणं, त्याचा अपमान करणं, अवहेलना करणं हे सुद्धा असुर मानवाचं लक्षण आहे. तिसरा प्रकार आहे मनुष्य मानव.
मनुष्य मानव म्हणजे कोणाच्या आध्यात नाही, मध्यात नाही. कधी समाजासाठी फार काही चांगलं केलं नाही, पण समाजाचं नुकसानही केलं नाही. नाकासमोर चालणारे. स्वतःच्या कर्तव्याचं, जबाबदारीचं पालन केलंय, कुटुंबापुरतं अर्थार्जन केलंय. कुटुंबाची गरज संपल्यानंतर जर काही उरलं तर शक्य झालं तर ते समाजाला अर्पित करू सुद्धा, पण उठून जळजळून सामाजिक कामामध्ये काही सहभाग घेतलाय असं मात्र नाही. असे मनुष्य मानव की ज्यांनी समाजाला त्रासही दिला नाही, पण समाजाच्या उन्नयनासाठी काही विशेष प्रयत्नही केले नाही, हे आहेत मनुष्य मानव. आणि चौथा प्रकार आहे संत मानव. माझ्या सर्वस्वाचा नाश झाला तरी चालेल, पण आधी इतरांच्या कल्याणाचा विचार. त्यासाठी माझं सर्वस्व समर्पित करायला ते सिद्ध असतात, पण आधी जगाच्या कल्याणाचा विचार. जगाच्या कल्याणात संतांच्या विभूती. पराविया सुखे सुखी, पराविया दुःखे दुःखी. इतरांच्या सुखाने सुखी होणारे, इतरांच्या दुःखाने ज्यांचं अंतःकरण अतिशय संवेदनशील असल्यामुळे इतरांच्या दुःखाने ज्यांचं अंतःकरण हलतं आणि त्यांच्या हितासाठी, त्यांच्या कल्याणासाठी आपलं सर्वस्व समर्पित करायला ते सिद्ध असतात, ते आहेत संत मानव. या चार वृत्ती ज्या आहेत त्या चार वृत्तींमध्ये आपण स्वतःला तपासणं गरजेचं आहे की मी नक्की कुठं आहे, मी नक्की कुठल्या वृत्तीत असतो. सर्व काळ एकाच वृत्तीत असतो का माझ्या वर खाली होत असतात या वृत्ती? आणि मग मी कायम कुठल्या वृत्तीत राहायला हवंय? मनुष्य जीवनाचं ध्येय काय आहे? हे संतत्व प्राप्ती हे मनुष्य जीवनाचं अंतिम उद्दिष्ट आहे, हे सर्वश्रेष्ठ ध्येय आहे. कशासाठी आलोय आपण? आजच्या तरुण पिढीचा विचार केला तर मला प्रश्न पडतो की ह्यांना जायचंय कुठे? का गरजेचं आहे हे रामायण? हे त्यांना सांगणं कोणीतरी गरजेचं आहे. आजकाल परिस्थिती अशी आहे की कॉलेजमध्ये शिक्षण पूर्ण होता होताच कॅम्पस इंटरव्ह्यू होतात, कॅम्पस सिलेक्शन होतं, 5-25 लाखाचं पॅकेज मिळतं, मिसरूड फुटत नाही तर हातात पैसा खेळायला लागतो. तो वापरायचा कसा, त्याचा विनियोग कसा करायचा, त्याचं काय करायचं हे कळतंय कुठे तरुणांना? नुसते यशाच्या मागे धावत चाललेत आणि तितकंच नैराश्याने ग्रासलेले आहेत, कारण काय मिळवायचंय तेच कळलं नाहीये. तो पैसा मिळवायचा आहे कसा, तो सांभाळायचा आहे कसा, त्याचा विनियोग कसा करायचा आहे हे कळलं तर पाहिजे. आणि ते कळलं नाही ना तर आजच्या तरुणाईची जी अवस्था आहे, सगळ्यात जास्त पॅकेज बेंगलोरमध्ये मिळतं आणि बेंगलोरमध्ये सगळ्यात जास्त काउन्सिलिंग सेंटर्स आहेत आणि तरुणाई काउन्सिलिंग घेतीये, कारण नैराश्याने ग्रासलंय. जरा जरी पॅकेज कमी झालं तरी फ्रस्ट्रेशन येतं, डिप्रेशन येतं. सुसायडल टेंडन्सी बेंगलोरमध्ये सगळ्यात जास्त हे सर्वेतनं सिद्ध झालंय.
कारण करायचंय काय, जगायचंय काय, मानवी जीवनाचं अंतिम उद्दिष्ट आहे काय? भरपूर पैसा कमवला, एखादी व्यक्ती अतिशय श्रीमंत असेल, ऐश्वर्यवान आहे, सत्तावान आहे, संपत्तीवान आहे, पण त्याच्याकडे जर का चारित्र्य नसेल तर चालेल का हो? अतिशय चारित्र्यहीन आहे पण ऐश्वर्यवान आहे, सत्तावान आहे, त्याला समाज खरोखर अंतःकरणपूर्वक आदर सन्मान देईल? 2 दिवसापूर्वी नुकतंच रतनजी टाटांचं निधन झालं. संपत्तीवान मनुष्य आहे, म्हणजे त्यांच्या संपत्तीची गणना केली तर अनेक देशांचा GDP सुद्धा त्यांच्या संपत्तीपेक्षा कमी आहे. इतका संपत्तीवान मनुष्य, पण त्यांना अखेरचा निरोप द्यायला सर्वसामान्य जनता लोटली होती. सर्वसामान्य लोक हळहळले. ते संपत्तीवान होते म्हणून नाही लोक हळहळले, ते संपत्तीवान होते म्हणून लोक त्यांना निरोप द्यायला आलेले नाहीयेत. शेवटचं अंतिम दर्शन घ्यायला लोक आले की ते अतिशय सज्जन, सात्विक, सत्शील, समाजहितैषी कार्यामध्ये सतत रममाण असणारा मनुष्य, समाजाच्या उन्नयनासाठी झटणारा मनुष्य, सद्गुणांनी संपन्न असलेला मनुष्य म्हणून ते त्याला निरोप द्यायला आलेत, त्यांना त्यांचं अंतिम दर्शन घ्यायला आलेत. ह्या सद्गुणांनी जर का आपलं जीवन मंडित करायचं असेल, आपलं जीवन जर का चारित्र्याधिष्ठित करायचं असेल, आपलं जीवन जर का कर्तव्याधिष्ठित करायचं असेल, तर त्यासाठी या रामायण, महाभारत, भागवत, ज्ञानेश्वरी ह्या ग्रंथांची आवश्यकता आहे. रामायण आपल्याला शिकवतं चारित्र्य काय आहे, रामायण आपल्याला शिकवतं कर्तव्यनिष्ठा काय आहे, रामायण आपल्याला शिकवतं नीतिमत्ता काय आहे, आणि रामायण आपल्याला शिकवतं की अनैतिक जीवन काय आहे. म्हणून हे ग्रंथ गरजेचे आहेत. प्रत्येकाला हे गरजेचं आहे ना. कोणी डॉक्टर असेल, इंजिनियर असेल, वकील असेल, उत्तम अर्थार्जन करतोय, त्याला चारित्र्याची गरज नाही, त्याला नीतिमत्तेची गरज नाही. यावत चंद्र दिवा करो असं जे म्हटलं जातं की जोपर्यंत चंद्र सूर्य आहे, जोपर्यंत या भूतलावरती मनुष्य जन्म घेत जीव घेतोय, मनुष्य जीवन चालू आहे, तोपर्यंत या रामकथेची नितांत आवश्यकता आहे.
आपल्याला आपली तरुण पिढी, आपला समाज जर का चारित्र्य संपन्न करायचा असेल, नैतिकतेने संपन्न करायचा असेल, सद्गुणांनी संपन्न करायचा असेल, त्याच्या ठिकाणी दया, क्षमा, शांती, कर्तव्याविषयी प्राधान्य ह्या भावना जागृत करायच्या असतील, ह्या भावना प्रेरित करायच्या असतील, समाजाचं उन्नयन करायचं असेल, तर त्यासाठी केवळ आणि केवळ या रामायणासारख्या ग्रंथांची गरज आहे. नुसतं वैज्ञानिक प्रगतीनं, आर्थिक प्रगतीनं जीवाच्या ठिकाणी चारित्र्य निर्माण होणार नाही. विज्ञानाची ती ताकद नाही. विज्ञान कितीही प्रगत झालं तरी विज्ञान मनुष्याला चारित्र्य प्रदान करू शकत नाही. विज्ञानाने सोयी होतील, सुखसुविधा उत्पन्न होतील. कितीही राष्ट्र आर्थिकतेनं संपन्न झालं तरी जोपर्यंत राष्ट्रातल्या पुरुषांचं चारित्र्य नसेल, त्यांच्या ठिकाणी चारित्र्य अधिष्ठित नसेल, तोपर्यंत ते राष्ट्र विश्वगुरुत्वाला पोहोचणार नाही. आज आपण म्हणतोय आपण विश्वगुरुत्वाच्या दिशेने वाटचाल करतोय. खरोखर भारताकडे जे आहे ते विश्वात इतर कुठल्याही राष्ट्राकडे नाहीये. स्वामी विवेकानंद जेव्हा शिकागो धर्म परिषदेत गेले, तिथं तुम्हाला ते सर्व माहितीच आहे. त्या धर्म परिषदेमध्ये नुसतं माझ्या बंधू आणि भगिनींनो या शब्दांनी त्यांनी जग जिंकावं, म्हणजे त्यांची वैचारिक उंची काय हे लक्षात घ्या. आपल्याकडे जे सहज आहे किंवा जे बेसिक आपण ज्याला म्हणतो की गृहीतकं आहेत, ती तिथं त्यांच्याकडे तत्व आहेत, नियम आहेत की जे आपल्याकडे गृहीत आहे की हे असं वागलंच पाहिजे. घरी आलेल्या अतिथीचा आदर सत्कार केलाच पाहिजे. साधे सामान्य गोष्ट, घरी आलेत पाहुणे, खरं तर आपल्याकडे स्वाभाविक आहे की लहान मुलांनी उठून त्यांना आदराने आसन देणं, त्यांना चहा पाणी विचारणं देणं, त्यांना नमस्कार करणं ही आपली संस्कृती आहे. पण आजच्या तरुणाईला हे शिकवावं लागतंय. आई वडिलांकडे आलेत, माझा काय संबंध, मी माझ्या मोबाईलमध्ये. हे शिकवणं गरजेचं आहे. स्वामी विवेकानंद जेव्हा शिकागो धर्म परिषदेनंतर 2 महिने जवळजवळ अमेरिकेमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी व्याख्यानं करत होते, आपल्या भारतीय संस्कृती, भारतीय तत्वज्ञानाच्या प्रसारासाठी उद्बोधन करत होते, तेव्हा एका ठिकाणी लोकांनी त्यांना विचारलं की तुमच्या राष्ट्राचा आत्मा किंवा तुमच्या राष्ट्राचं ज्या विचारधारेवर तुमचं राष्ट्र उभं राहिलंय त्याचं अधिष्ठान काय आहे ते आम्हाला सांगा. तेव्हा स्वामीजींनी लोकांना रामायणातल्या, महाभारतातल्या कथा ऐकवल्या आहेत. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की त्या रामायणातल्या कथा ऐकून त्यातली एक नन उभी राहिली आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही हे जे रामायण सांगताय ह्या काल्पनिक कथा आहेत हो.
असं कोण वडिलांच्या शब्दाखातर 14 वर्ष वनवासाला जातं? असं कोण आहे जो भावाच्या सेवेसाठी महालातलं सुखासीन जीवन सोडून वनात भावाबरोबर जातं? असं कोण आहे जो राज्य सिंहासनावरचा भावाचा अधिकार मान्य करून 14 वर्ष राज्यकारभार सुविहित चालू ठेवून स्वतः मात्र संन्यस्त वनवासी जीवन जगतं? हे काल्पनिक आहे. तेव्हा स्वामी विवेकानंद हसून म्हटले की मान्य आहे, ठीक आहे, कदाचित ही कल्पना असेलही, तुम्ही म्हणताय तसंही असेल, पण अहो जरी कल्पना जरी झाली तरी मानवी जीवन जगण्याचा सर्वोच्च आदर्श त्या निमित्ताने ह्या कल्पनेत तरी आणला गेला. इतर संस्कृतींमध्ये इतक्या उच्च कोटीच्या कल्पना तरी प्रस्तुत झाल्यात का कधी? मनुष्य म्हणून मी कसं जगायला हवं, आदर्श बंधू, आदर्श पिता, आदर्श पती, आदर्श मित्र, आदर्श शत्रू, आदर्श राजा हे प्रभू रामचंद्रांनी जगून दाखवलंय. असा मानवी जीवनातला सर्वोच्च आदर्श ज्या लोकांनी जगून दाखवला ते तुमच्या दृष्टीने जरी काल्पनिक जरी असलं ना तरी कल्पना सुद्धा इतक्या उच्च कोटीची करता आली पाहिजे ना. कारण कल्पना केली तरच त्या कल्पनेचा ध्यास घेऊन, त्या स्वप्नाचा ध्यास घेऊन ते स्वप्न, ती कल्पना सत्यात उतरवण्यासाठी प्रयत्न केले जातात ना.